नमस्कार, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा एका व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की गेल्या वर्षी काही पिकांचे काही जिल्ह्यात व काही भागात पिकांचे अतोनात कुठे जास्त प्रमाणात तर कुठे कमी प्रमाणात नुकसान झाले होते. तर या नुकसान भरपाई ह्या वर्षी देण्यात येत आहे गेल्या वर्षीची. यामध्ये आपल्याला मिळणार आहे हेक्टरी 5000 रुपये. ज्यांनी ज्यांनी आपल्या शेतामध्ये जाऊन मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी केली होती, ही रक्कम अशाच्याच खात्यामध्ये जमा केली जाईल. यासाठी आपली KYC करणे अत्यंत गरजेचे आहे. धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आणि महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.